आणि सकाळ सकाळ इकडे मोठीच कॅडबरी आणलेली आहे इकडं.
पोरी बघा या आमच्या पालना खेळायला आलेली तिथं.
नमस्कार मित्रांनो, Minal Bharat ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तयारी करताना दाखवलं पण अवतार बघ.
तर आज आम्ही चाललेलो आहोत शिर्डीला साईबाबांच्या भेटीला. आणि सिम्बा आमचा रेडी झालाय, सगळा पसारा झालाय आणि मिनलची पण तयारी झालेली आहे. वाजलेत सकाळचे सव्वा चार. मग दाखवतो कोण कोण आहे सोबत. तीन गाड्या आहेत आमच्या. चला चला आता आम्ही निघालोय आणि बघू शकता सिम्बा बसलाय.
इकडे बघा, अजून आमची मंडळी बाकी आहे.
आणि आमची दुसरी गाडी वाली अजून मंडळींची आंघोली नाही बोलतो झाली बोलतो काय बोलशील. आणि सकाळ सकाळ इकडे मोठीच कॅडबरी आणलेली आहे. इकडे बघा, चार वाजताच कॅडबरी खातान.
हे चला,
मॅडम आलेली आहे.
आणि या मोठ्या वहिनी दाख बोला.
हा साधा काम नाही,
चला
इकडे कॅडबरी चार वाजता खातान. आता आम्ही थांबलो सीएनजी भरायला भिवंडीला. सिम्बा बघा सकाळ सकाळ लॉलीपॉप. आणि गँग बघा आमची.
काढला मी व्लॉग जरासा. याला घ्या, या फुगवते बाहेर या. आम्ही आता निघालोय सीएनजी भरून आणि समृद्धी महामार्ग चढलोय. बघू शकता तुम्ही.
देव समृद्ध महामार्ग आपे असते.
मग आपण काय बोलता. आणि वेदर बघा कसला भारी आहे.
आता घे, आता घे, परत काढ, परत काढ.
आता आम्ही पोचलोय सिन्नरला आणि थांबलोय हायवेच्या साईडला. दोन गाड्या, एक गाडी भाऊंची गाडी अजून आले नाही, ती पाटणा येते. आता आम्ही सिन्नरला जाऊ, देवलाच जायचं आहे महादेवाच्या. बघा भरपूर पाऊस पडते, बेकार हालत आहे एकदम, जाम पाऊस पडते आणि धुका पण भरपूर आहे. मी काय दर्शन त्यांचीच गाडी आहे, मी त्यांना हात करते ते पोरीना.
आणि आणि इकडं बघा तिघांच्या पण पेट्या पडल्या. तिघा पण झोपलीत गाडी. आणि आम्ही हा पाऊस काय जात नाही, कधी जाईल काय माहिती.
कंटाळा आलो गाडी चालू.
ये तो कुछ भी नहीं.
आणि हा अकराव्या शतकातला मंदिर आहे, पुरातन, जाम जुना आहे. बघू शकता तुम्ही कसला भारी वाटतंय. आणि आता आम्ही आलोय सिन्नरला गोंडेश्वर मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही, गेलोय ना अजून आतमध्ये चाललोय आम्ही. सगळे उतरतात गाडीतून आणि बघा चाललोय आम्ही आता. महादेव जाम जुना आहे. आणि आतमध्ये बघा कसा आहे.
थांबलेले आहेत मिसल खावायला आणि मिसल काय अजून आलेली नाही. आणि
पोरी बघा या आमच्या पालना खेळायला आली, तिथं नाश्ता करायला बसली, तिथे पालना खेळतात.
ह्याही बघा मालव्यातनं दुधा दुध्या आणलाय काढून. हाय, जो काय मालवा आहे ते लोक चहा पिवायला जमले, त्यांनी दुध्या चोरायला गेले ते लोक. नाही चोरला बिरला नाही, ते स्वतःहून दिला, जा बोलते काढा बोलते मालव्यातनं. आणि मिसल आलेली आहे, बघू शकता. फुल सकाळपासून उपाशी माशा करतात.
लोय शिर्डीमध्ये सीएनजी भरायला आणि इथं चालली भांडणा, काहीतरी गाडी ठोकली वाटतं, चालली भांडणा आणि आम्ही आहोत भांडणा बघताव. इथं चालली भांडणा.
दिया दिया टोकून टोकून बघतोस दिया. हा. कुस्त्या काय कुस्त्या
ती ब्लॉक करते बस काय भांडण झाले सांगा.
ब्लॉग मध्ये अण्णा कुस्त्या.
उद्या नको गाडी ममदे तिथलंच आहे ते गाववाले का.
हा असू दे.
मी पोचलेलो आहो शिर्डीला आणि हॉटेल बघू शकता. आणि आमच्या सगळ्या गाड्या आलेल्या आहेत, गाड्या पार्किंग करून घेतल्यात. हालत खराब झालेली आहे सगळ्यांची. आत्ता लेट झाला, जेवलोय पण नाही अजून. आता सगळी जण उतरतायत. आता आम्ही सगळे झोपून उठलोय आणि बघू शकता सगळी माझे अजून झोपलेली आहेत. आणि गँग बघा इकडं मेकअपही चालल्यात. चाललोय जरा मार्केटशी येते, बाबूला भूक लागले, काहीतरी त्याला पार्सल आणतो. आम्ही थांब आलो. आणि ही गँग आमची बघा झोपले अजून. चला आता आम्ही चाललोय आमच्या दिंडीजवळ आणि बघू शकता. चला आता आम्ही चाललोय दिंडीजवळ, सगळे रेडी झालेले आहेत आणि आमचा सिम्बा पण रेडी झाला. बघा सिम्बा रेडी आहे. सिम्बा नुसता ऊ ऊ ऊ चाललाय त्याचा. चला चाललो आम्ही. चला आता आम्ही निघालेलो सगळी गँग. गाड्या काढतो, गाड्या बघा. आणि आमचं हॉटेल बघू शकतो, आमचं हॉटेल. हा आता आम्ही पोचलेलो पालखीजवळ.
आपण हेच नाही केला.
पब्लिक फुल आलेली आहे आमची. आम्ही पोचलोय पालखीजवळ आणि बघू शकता आमचा बाई. बाई ओम साईराम. हा
काय आराम बिराम.
आया यो कोण आलाय, यो कोण आलाय? आम्ही आलोय पालखीच्या पाया पडायला. हे बघ. बाप्पा बाप्पा कर बाप्पा. थांब ओवी, ओवी थांब.
आमची गँगने जेवण पण घेतलेलं आहे. आल्या आल्या बघा सगळी गँग जेवायला बसले. सिम्बा पण जेवायला बसलाय. आम्ही पण आता जेवण घेतोय. ओम साईराम. आता आम्ही बसलोय जेवायला.
जेव्हा पहिल्या दिवशी केगाव वरून निघते, तिला अत्यंत सुंदरपणे सजवण्याचं काम आपल्या अलिबागचे अं, सजावट सजावटी येथे आलेले आहेत. पंकज वाघळे आणि प्रकाश घरत यांचं इथे स्वागत आहे. मी मंडळाचे अध्यक्ष राजा म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांना शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन
नुसता धावते, अजिबात दमत नाही.
पंकज वाघळे.
मित्रांनो चला आता आम्ही आलेलो आहो रूमवर. झालं जेवून, पालखी बिलकीला आम्ही भेटून आलो आहे आणि आता जेवण बिवून झालेलं आहे आमचा. आता आलो आहे आम्ही रूमवर. आता सकाळी उद्या जाऊ देवलात डायरेक्ट. तुम्हाला उद्या भेटूया सकाळी उद्या ब्लॉगमध्ये. चला गुड बाय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच आम्हाला सपोर्ट करत राहा.